नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. फडणवीसांनी वाढवलं एकनाथ शिंदेंचं टेन्शन. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची ताज हॉटेलमध्ये भेट झाली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर अचानक झालेल्या भेटीमुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. दोन्ही नेत्यांनी ही भेट कशासाठी होती त्याबद्दल स्पष्टता केली नाही. मात्र या भेटीमुळे उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे टेन्शन वाढलं आहे. फडणवीस राज ठाकरे यांची वाढती जवळीक आपल्यासाठी धोकादायक ठरू शकते अशी भीती शिंदे यांना वाटू लागली आहे. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट मंत्रालयात वर्षा बंगल्यावर किंवा राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी न होता ती ताज हॉटेल येथे झाली. सुमारे तासभर ही भेट होती आणि दोघांशिवाय अन्य कुणीही नव्हतं. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या कामांना वेग आला आहे. मुंबई महापालिकेची महत्त्वाची निवडणूक ही त्यात आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी शिंदे गटाच्या नाड्या आवळायला सुरुवात केली आहे. शिंदे सरकारच्या काळातील अनेक योजनांना त्यांनी स्थगिती दिली आहे. eknath shinde यांच्या मर्जीतील अधिकाऱ्यांची उचलबांगडीही एका पाठोपाठ सुरूच आहे. दुसरीकडे शिंदे गटाच्या मंत्र्यांना निधी देताना उपमुख्यमंत्री ajit pawar हात आखडताना घेत आहेत. त्यामुळे मंत्र्यांची नाराजी, आमदारांच्या नाराजीने eknath shinde हैराण झाले आहेत. त्यातच आज फडणवीस राज ठाकरेंची भेट झाल्यामुळे त्यांच्या टेन्शनमध्ये आणखीनच भर पडली असल्याने त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगितलं जात आहे. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र येणार अशी संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचे मनोमिलन होत आहे. शिवसेना आणि मनसे एकत्र आली तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये विशेषतः मुंबईत भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसू शकतो याची जाणीव झाल्यामुळेच फडणवीस यांनी राज ठाकरे यांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याचंही म्हटलं जात आहे. भेटीमध्ये काय चर्चा झाली याचा तपशील बाहेर न आल्याने इतरही वेगवेगळे कयास लावले जात आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.